सिटी न्यूज लाईव्ह, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
रमजान महिन्यातील रोजे संपल्यानंतर ईद येते. त्याला ईद उल फित्र असे देखील म्हटले जाते. ईदला नवीन वस्त्र परिधान करून मुस्लिम बांधव ईदगाह किंवा मशिदीत नमाज अदा करायला जातात. अल्लाहच्या प्रती नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधव एकमेकांना आलिंगन देऊन ईदच्या शुभेच्छा देतात. या दिवशी मित्र असो वा शत्रू, ते दोघांची गळाभेट घेऊन शुभेच्छा देतात, असा मानस या दिवसाचा आहे. याचेच औचित्य साधून लोहा तालुक्यातील सोनखेड येथे ईदगाह मैदानावर अनेक मुस्लिम बांधव एकत्र येऊन नमाज अदा केली, तसेच एकमेकांना आलिंगन देऊन शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाज हा नेहमीच धार्मिक दृष्टिकोनातून एकात्मतेच्या भावनाची शिकवण देत असतो, अशी भावना यावेळी मौलानांनी बोलत असताना व्यक्त केली.
देशभरामध्ये ईदचं वातावरण अगदी आनंदाच्या जोरामध्ये देशभरामध्ये, राज्यामध्ये ईद चालू आहे. रमजान ईदच्या सर्वप्रथम चॅनल तर्फे सर्व मुस्लिम बांधवांना आपण शुभेच्छा देऊया. आपल्यासोबत, आपण आज सोनखेडमध्ये आहोत, आपल्यासोबत मौलाना साहेब जुळलेले आहेत. त्यांच्याकडून या ईदच्या पवित्र दिनाविषयी थोडस आपण माहिती घेऊया.
अल्हम्दुलिल्लाह, आज सोनखेड़ में ईदगाह पर ईद की नमाज अदा हुई और अल्लाह का फजल व करम रहा कि सारी आफियत के साथ और इत्मीनान के साथ हमने ईद की नमाज अदा की और सब आलम इस्लाम के लिए दुआएं की. और अल्लाह तबारक तआला से ये भी दुआ है कि अल्लाह इसी तरीके से हमने मरते दम तक खुशियों का मौका इनायत फरमाए और जिन लोगों ने यहाँ पर हमारा ताउन किया, अल्लाह उनको भी अच्छा खैर और बेहतरीन बदला अता फरमाए. जैसे बहुत सारे यहाँ के पुलिस वगैरह के भी लोग थे, फिर ये न्यूज़ वगैरह वाले भी हैं, हम इनसे भी अपनी अपील करते हैं कि वो हमारी खुशियों के अंदर वो शिरकत करें. हम यही पैगाम और संदेश देना चाहते हैं कि सारे यानी ईमान वाले, इस्लाम वाले मुसलमान भाई ये अमन का पैगाम चाहते हैं, मोहब्बत और उल्फत और एक दूसरे के साथ खुशी का पैगाम चाहते हैं.